Tasty food by Minu बघणाऱ्या सर्व दर्शकांचं मी मीनाक्षी या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आणि आजची जी रेसिपी आहे ती आहे करवंदाची. तुम्ही बघू शकता सुंदर असे करवंद आहेत. करवंद दोन प्रकारामध्ये येतात, एक हिरवा रंगाचे करवंद असतात आणि एक लाल असे हे करवंद आहेत. तर दोन्ही प्रकारचे करवंद आपल्याला पाहायला मिळतात. तर पावसाळा जेव्हा सुरू होतो तेव्हा साधारण एखाद महिन्याने हे करवंद यायला लागतात आणि वर्षभर तर हे मिळत नाहीत, पण अगदी थोडे दिवस, महिनाभर वगैरे याचा सीझन असतो आणि तेवढ्या वेळात आपल्याला या करवंदाच्या चटण्या म्हणा किंवा त्याची चेरी म्हणा किंवा लोणचं असे विविध प्रकार आपण त्याचे करत असतो. तर आज आपण वर्षभर टिकणारं लोणचं याचं पाहणार आहोत. तिखट आणि रसरशीत आणि आंबट असं जे लोणचं आहे, म्हणजे तिन्ही चव याच्यात भरपूर छान मिक्सअप होऊन आपल्याला लागतील आणि छान असं लोणचं आपण बघणार आहोत. तर करवंदाचं लोणचं मी गेल्या वेळेस पण टाकलं होतं, पण ते आंबट गोड चवीचं लोणचं होतं आणि आता आपण तिखट असं हे लोणचं करणार आहोत. तर तिखट चवीचं छान रसरशीत असं हे लोणचं तयार होणार आहे. वर्षभर या लोणच्याला काहीही होत नाही. वर्षभर 2 वर्ष तुम्ही याला टिकवू शकता आणि वर्षभर आपल्याला करवंद खायला मिळतात या स्वरूपात, लोणच्याच्या स्वरूपात. तर आता इथे बघा, मी करवंद स्वच्छ धुवून घेतले, त्याची नाकंसुद्धा काढून घेतली आहे आणि आपण हाफ हाफ त्याला कट करणार आहोत. तर करवंद चांगली कशी आहेत हे ओळखायचं असेल तर करवंद जर कडक असतील छान तर ती चांगली करवंद मानली जातात. आणि तुम्ही बघू शकता काही बिया ज्या आहेत त्या करवंदाच्या काळसर झालेल्या आहेत, पण काळसर झालेले जे करवंदाच्या बिया आहेत त्यासुद्धा खराब नसतात. करवंद जर कडक असेल तर करवंद चांगलं आहे आणि ते जर लिबलिबीत झालं असेल तर ते खराब आहे. असं आपल्याला छान निवडून करवंद टाकायचे आहेत. आपण लोणचं करतोय ते वर्षभर टिकायला हवं, यासाठी आपल्याला ते व्यवस्थित करणं गरजेचं आहे. तर आता इथे धुवून मी कापडावर सुकतसुद्धा घातले, त्याचे देठंसुद्धा काढलेले आहेत आणि आता इथे आपण करवंदाचं मधोमध भाग केले आहेत 2 आणि त्यानंतर आपण बिया सर्व काढून घेतोय. त्यामुळे आपल्या लोणच्याला कुठे कडूपणा लागायला नको यासाठी बियासुद्धा आपण काढून घेतल्या आणि आता पुन्हा कापडवर मी ते सुकत घातले आहेत करवंद. तर आता इथे मसाले आहेत, खूप कमी मसाल्यामध्ये छान हे लोणचं बनवून जातं. तर इथे मी जे मसाले आहेत ते तुम्हाला भाजताना त्याचं प्रमाण सांगणार आहेच. तर इथे जे आहे आपण एक वाटी, जवळपास 1-1.5 वाटी तेल जे आहे ते गरम करून घेतो आहे. ते थंड झालं पाहिजे यासाठी आपण आधी त्याला गरम करून घेतो आहे आणि त्यात आपण गरम व्यवस्थित झालं की नाही झालं यासाठी आपण त्यात मोहरीसुद्धा घातलेली आहे आणि थोडासा हिंगसुद्धा घातला आहे. तर आता इथे आपण घेतो आहे ते म्हणजे 2 टेबलस्पून मी घेतलेली आहे ती म्हणजे बडीशेप, सोप ज्याला म्हणतो आपण. 3 टेबलस्पून आपण घेतले आहे ते म्हणजे धणे, साबूत धणे. त्यानंतर 2 टेबलस्पून जिरं घेतलं आहे आणि 1 तुकडा जो आहे तो कलमीचा घेतला आहे. 10 ते 12 मिरे घेतले आहे आपण आणि आपण 5 ते 6 लवंग घेतलेले आहेत. तर एवढा हा जो मसाला आहे हा सगळा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. सुंठेचा तुकडा तुमच्याकडे असेल तर तो सुद्धा तुम्हाला टाकायचा आहे, छोटासा तुकडा. आणि हा सगळा मसाला आता आपण भाजून घेणार आहोत. तर 2-2 टेबलस्पून आपण घेतला आहे ते म्हणजे जिरं आणि बडीशेप आणि धणेचं प्रमाण थोडंसं जास्त घेतलं आहे, ते आपण 3 टेबलस्पून धणे घेतलेले आहेत. 10 ते 12 मिरे घेतलेले आहेत. 6 ते 7 आपण लवंग घेतले आहेत. 1-2 तुकडे कलमीचे घेतलेले आहेत. सुंठाचा तुकडा असेल तर तो सुद्धा तुम्ही टाकून घ्यायचा आहे यात. आणि आता हा सगळा मसाला आपला भाजलेला आहे. आपण karvand जे आहे ते अर्धा किलो घेतले आहे, त्यामुळे आपल्याला हा मसाला एवढाच पुरेसा आहे. आणि आता मोहरीची डाळ आपण किती घेतली आहे, तर ही सुद्धा 3 टेबलस्पून आपल्याला घ्यायची आहे. आणि याचं थोडंसं मॉइश्चर आपण काढून घेणार आहोत आणि थोडंसं हलकंसं भाजून घेणार आहोत. मसालेसुद्धा आपण खूप जास्त भाजलेले नाही आहेत, थोडेसे त्याचा थोडासा रंग बदल केलेला आहे फक्त. आणि आता हे मसाले जे आहेत ते थंड झालेले आहेत, तर आता आपण त्याला मिक्सरला थोडंसं वाटून घेणार आहोत. खूप जास्त बारीक करायचं नाही आपल्याला, जाडसर असा मसाला आपल्याला हा वाटून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता मिक्सरला मी दाखवते तुम्हाला, तर खूप जास्त बारीक काढलेला नाही आहे, जाडसर असा घेतलेला आहे वाटून. आणि आता आपले जे karvand आहेत ते आपण हाफ हाफ केलेले होते. थोडंसं जर का ऊन असेल तर उन्हात ठेवले तरी चालतील आणि घरात फॅनखाली वाळवले तरीही चालतील. थोडा वेळ आपण याला वाळवत घातले होते कापडावर आणि वाळत घातल्याला एखाद तास तरी आपण याला छान वाळत घातलं म्हणजे त्याचं जे पाणी असतं ते सगळं निघून जातं. आणि आता आपण मसाला जो आहे तो काय काय घेतला होता, तर मोहरीची डाळ भाजून घेतली होती आणि जो मसाला वाटून घेतला होता तो आपण मिक्सरला काढून घेतला होता जाडसर, तो आता आपण यात घालतोय. आणि बाकीचे मसालेसुद्धा आता काय काय लागणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर 2 मसाले आपण जे घेतले होते भाजून ते घेतले आणि आता 2 टेबलस्पून मी घेतलेलं आहे इथे तिखट, छान तिखट असं आहे हे तिखट, भरपूर तिखट असलेलं. आणि 2 टेबलस्पून मी मीठ घेतलेलं आहे आणि 1 टेबलस्पून आपल्याला घ्यायचं आहे ते म्हणजे हळद. आणि इथे बघू शकता तुम्ही हा छोटासा चमचा आहे, या चमच्याने मी 3 चम्मच जे आहे ते काश्मीरी लाल तिखट घेतलं आहे. काश्मीरी लाल तिखट घेण्याचा उद्देश हा की आपला जो रंग आहे लोणच्याचा तो छान आला पाहिजे आणि तिखटवालं तिखटसुद्धा आपण घातलेलं आहे आणि जे तेल आपण गरम करून घेतलेलं होतं ते सुद्धा आपण यात घालून घेणार आहोत. आता तेल हे आपलं सध्या पुरतं आपण घातलेलं आहे, यानंतर आपण आणखीन तेल यात आपल्याला लागणार आहेच, तर ते सुद्धा आपण घालून घेणार आहोत. एवढंच तेल आणखीन आपण गरम करून यात घालणार आहोत.
तर आता सुरुवातीला हा जो मसाला आहे तो आपण व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपण वाळू घातलेले जे karvand आहे ते एका कढईत काढून घेऊया आपण. आणि आता याला आपण थोडंसं तिखट, मीठ, हळदसुद्धा थोडं लावून घेऊया आणि जेणेकरून यालासुद्धा छान चव येईल. आणि मसाल्याचं जे तिखट मीठ आहे ते मसाल्याच्या प्रमाणे घेतलं आपण. याच्यातसुद्धा आपण जो आपला छोटा टीस्पून आहे त्यानी आपण 2 टीस्पून मी टाकलं आहे तिखट आणि 1 टीस्पून मी टाकते आहे ती म्हणजे हळद. आणि आता आपण मिक्स करून घेऊया. थोडंसं मीठसुद्धा याला आपल्याला लावायचं आहे, म्हणजे छान चव याला येईल पोळींनासुद्धा. तर मीठ घालताना तुम्हाला दिसलं जरी नसेल तरी मीठसुद्धा मी यात घातलेलं आहे. आणि आता जो आपण मसाला केला होता तो गार मसाला आपल्याला यावर ओतायचा आहे आणि छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचा आहे. आणखीन एक गोष्ट यात घालायची आहे ती सुद्धा मी सांगणार आहे, पण तत्पूर्वी आपण छान मिक्स करून घेऊया आपलं लोणचं. आणि इथे या क्षणाला तुम्ही थोडंसं मिठाचं प्रमाण तुम्हाला कमी वाटत असेल किंवा तुम्ही हे लोणचं चाखून जरी पाहिलं या स्टेजवर तरी चालेल. आणि तिथे जर कमी वाटत असेल, कारण प्रत्येकाची मीठ खाण्याची ही सवय वेगवेगळी असते, तर ते तुम्ही चाखून तुम्ही थोडंसं ॲडजस्ट करून घेऊ शकता. आता जे मी घातलं आहे ते म्हणजे अगदी थोडासा गूळ घालायचा आहे, अगदी किंचित असा गूळ आपण घातला आहे. त्यामुळे काय होतं की आपल्या लोणच्याला छान पाणी सुटतं आणि ते रसरशीत होतं. तर आता आपण स्टीलच्या कढईत मी काढून घेतलेला आहे आणि झाकून ठेवलेला आहे आणि बघू शकता. आणि थोडंसं तेल आपण यात घातलेलं आहे, गरम करून थंड केल्यावर घालायचं आहे, गरम करायचं आहे आणि थंड करायचं आहे. तर असं रसरशीत हे लोणचं आपलं तयार झालेलं आहे. 2 ते 3 दिवस आपल्याला कढईतच ठेवायचं आहे आणि छान मिक्स करत राहायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही मस्त रसरशीत असं लोणचं आपलं रेडी झालेलं आहे. वर्ष 2 वर्ष या लोणच्याला काहीही होत नाही. तुम्ही सुद्धा नक्की नक्की करून बघा.